अहो, देतो ना पुरावा मी तुम्हाला. माझ्याकडे पुरावा आहे, मी पुरावा देतो तुम्हाला. हा, थांबा जरा, ऐका ऐका जरा. एक मिनिट. तर अशा पद्धतीनं ऐका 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 जरा, ऐका हो, ऐका जरा.
नाही, हा बरोबर आहे, बरोबर आहे.
चुकीचा विषय घेऊ नका, चुकीच्या विषयावर बोलू नका.
त्या ठिकाणी 19 तारखेला आमच्या चिंचेचीवाडी सप्ताहातील काला त्या ठिकाणी होता. हरिभक्त परायण सचिन महाराज चकवे यांचं त्या ठिकाणी काल्याचे कीर्तन होतं. काल्याचे कीर्तन झाल्यानंतर ग्रामस्थांनी काही मान्यवरांना त्या ठिकाणी बोलवलं होतं आणि त्या ठिकाणी आल्यानंतर सर्व त्यांचा सत्कार वगैरे समारंभ झाला आणि त्यांना मनोगत व्यक्त करण्यासाठी एका व्यक्तीला त्या ठिकाणी उठवलं गेलं. त्यांचं नाव संजय साबळे. उठवल्यानंतर त्यांनी बोलायला सुरुवात केल्यानंतर काही वेळानंतर त्यांनी सांगितलं की हा जो सप्ताह चाललेला आहे किंवा जगद्गुरू तुकोबाराय असतील, ज्यांचा वैकुंठगमन सोहळा आता 375वा त्यांचा वैकुंठगमन सोहळा झाला किंवा तुकाराम महाराजांचा तो वैकुंठ सोहळा गमनाचा सोहळा त्या ठिकाणी तो सगळं खोटा आहे. तुकाराम महाराज काही वैकुंठाला गेले नाही आणि त्यांचा ब्राह्मणाकडून खून झाला आणि त्यांना ब्राह्मणाने पाण्यामध्ये फेकून दिलं आणि त्या ब्राह्मणाने सांगितलं का तुकाराम महाराज वैकुंठाला गेले. आणि दुसरा विषय काय असं करून की तुकाराम महाराजांनी गाथा जो त्यांचा डोहात इंद्रायणीमध्ये बुडवला आणि परत तो पाण्यामध्ये तरला, तर त्यांनी सांगितलं का पाण्यामध्ये तरला काही नाही. नंतर सगळ्या तिथल्या देवच्या ग्रामस्थांनी ते अभंग त्यांचे जे काही पाठ होते ते एकत्र करून तो पुन्हा गाथा निर्माण केला. म्हणजे इथेही त्यांनी खोटंच त्या ठिकाणी दर्शवलं आहे. तर मग तो विषय चालत असताना ते माझ्यासारख्या हाडाच्या वारकऱ्याला ते काय सहन झालं नाही. मी त्या सप्ताहातील नियोजक आहे, वर्गणीदार आहे आणि सगळं काय असताना मला ते काय सहन झालं नाही. आणि मग मी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला की असं वक्तव्य काय बाबा करू नको, पण तो काय ऐकायच्या मर्यादेत नव्हता, तयारीत नव्हता. मग माझा राग जो होता जो अनावर वाढला आणि मग मी त्यांना माईक थांबवण्याचा प्रयत्न केला, पण काही ग्रामस्थांनी मला अडवण्याचा प्रयत्न केला, मी काय ते ऐकलं नाही. आणि मग मी अनेकच माझा राग अनावर झाला आणि मी त्यांच्या अंगावर धावलो. परंतु तो म्हणत होता की मी पुरावा देतो, पुरावा देतो, पुरावा देतो असं म्हणत होता, पण पुरावा तू काय देणार म्हणून मी त्यांना विचारायला गेलो. परंतु पुढे जाऊन मी सांगितलं की पुरावा बिरावा काय नाही, मला इथे बोलण्याचा तू थांबव म्हणला, बाकीचं काय बोलू नको, नंतर काय असेल ते मला हे बाकीचं काय बोलू नको. मला काय 2-3 क्रमांक धरलं होतं, पण मी काय त्यांचं ऐकलं नाही, तो माईक त्यांच्याकडून हिसकावून घेतला. अनेक ते जेवढे त्या सप्ताहामध्ये वारकरी होते, कीर्तनकार, प्रवचनकार, गायकवादक सर्व मंडळी, तो विचार त्यांना मान्यच नव्हता. आणि म्हणून सगळे वारकरी मंडळी ते त्यांच्या भावना दुखावल्यामुळं सगळे त्याच्यावरती धावले. कारण जगद्गुरु तुकोबारांविषयी बोललं म्हणजे एखाद्या चांगल्या शिकलेल्या व्यक्तीला बोलणं हे जगद्गुरु तुकारामबद्दल चांगलं नाही. जगद्गुरु तुकोबारायांना जर ओळखायचं असेल तर त्यांच्यासारखं झालं पाहिजे. महाराज जगद्गुरु तुकोबारायांचं त्या ठिकाणी अभंग आहे, तुका म्हणे अंगे होय ते आपण तरीच महिमाने येईल कळ. त्यांच्यासारखं जर त्यांना ओळखायचं असेल, शोधायचं असेल, आपण त्यांच्यासारखं झाला पाहिजे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणजे अनुरेणिया थोकडा तुका आकाश एवढा. आणि मग जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठा गेले नाही, आम्ही पुरावा देतो त्यांच्याबद्दल, तर त्यांनी सांगावं की जगद्गुरु तुकोबाराय जर वैकुंठ गेले नसतील तर त्यांच्या वैकुंठ गमनाचे जे अभंग आहेत त्याला निर्वाणीचे अभंग म्हणतात. तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये निर्वाण हे प्रकरण आहे, हे तुला बाबा माहीत असेल तर तू बोल. आणि ते निर्वाणचे अभंग तू जर म्हणत असेल त्यांचा खून झाला तर हे अभंग प्रकट कोणी केले, ते उत्पन्न कोणी केले, तो पुरावा द्यावा. आणि सर्व वारकऱ्यांच्या वतीनं, तमाम महाराष्ट्रातील सर्व वारकऱ्यांच्या वतीनं मी या वक्तव्याचं, संजय साबळांचं निषेध करतो आणि त्यांनी या वक्तव्याबद्दल माफी मागावी किंवा त्यांचे पुरावे या वारकऱ्यांच्या समोर त्यांना सादर करावे अशी माझी विनंती आहे.
संजय साबळे यांना तिथं भाषण करायची संधी कोणी दिली होती?
ग्रामस्थांनीच दिली, ग्रामस्थांनी दिली.
त्याच्या अगोदर कोणाचं भाषण झालं?
नाही, कोणा पहिल्यांदाच ते बोलायला सुरुवात केली.
आपल्यात अशी पद्धत आहे, काल्याचं कीर्तन झाल्याच्या नंतर वगैरे काही लोकांना भाषण करायला देतात.
हो.
त्या पंथाशी किंवा राजकारणाशी संबंधित.
बरोबर. हो.
यांना का बोलायला तिथं उभं केलं का हेच?
नाही ते हां, तर ते एक पाहुणे म्हणून गेस्ट म्हणून आलेले होते. त्यांना काय ग्रामस्थांनी बोलवलं असेल किंवा हेच बोलवत असेल म्हणा, काय हरकत नाही. आणि मग ते आल्यानंतर तिथे त्यांना 2 मिनटं थोडंसं बोलायला चान्स दिला त्यांना, म्हणजे त्यांचं मनोगत सप्त्याबद्दल काय असेल ते त्यांना व्यक्त करायची संधी दिली. नाही नाही, गाथा म्हणजे त्यांचा अभंग त्यांनी अगोदरच तयार केले, म्हणजे जाणार आहे ती त्यांना माहीत होतं. मी भगवान परमात्मा मला ते विनंती केली होती त्यांच्या रिनवारीच्या पहिल्या अभंगामध्ये, तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत, एवढा करा उपकार सांगा दिवस नमस्कार, माझा देवाला नमस्कार. संताधिक संत त्या ठिकाणी निघालेले आहेत आणि मग ते संतांना निर्णय सांगतात की माझा निरोप पांडुरंगाला सांगा की मला न्यायला या. त्यावेळेस त्यांनी हा अभंग तयार केलेला आहे.
तुमचं हे सगळं झालं, माईक हिसकावण्याचा प्रयत्न झाला, ते मग बंद झालं का भाषण त्यांचं?
पण मग माईक मी घेतला माझ्या ताब्यात, त्याच्यामुळे हा ते थांबले. पण ते म्हणत मी पुरावा देतो, पुरावा देतो, पुरावा देतो असे वारंवार सांगत होते.
मग तुम्ही आता किती लोक तुम्ही निषेध करताय?
आम्ही तर आता मी तर सर्व वारकऱ्यांच्या जिथे ते सप्त्यामध्ये वारकरी होते त्या सगळ्यांच्या वतीने निषेध करतो आणि काही संघटना वारकरी आहेत आमच्या आपल्या तालुक्यामध्ये, त्यांच्या वतीने सगळं त्यांचा निषेध करतो आणि त्यांनी हा पुरावा त्यांनी द्यावा, नाहीतर वारकऱ्यांची माफी मागावी असं मी त्या ठिकाणी त्यांना बोलतो.